नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये तब्बल बारा हजार पाचशे रुपयांची वाढ, मोदी सरकारचा मोठा निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. भारतातील लाखो कामगारांसाठी आनंदाची बातमी आहे. कर्मचारी पेन्शन योजना म्हणजेच E P S ninety five मध्ये सरकारने एक महत्त्वाचा बदल जाहीर केला आहे, ज्यामुळे पेन्शनधारकांच्या मासिक उत्पन्नात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. या या व्हिडिओमध्ये आपण प्रस्तावित बदलांचे सखोल विश्लेषण करणार आहोत आणि त्यांचे कामगारांवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत. E P S ninety five योजना एक परिचय. कर्मचारी पेन्शन योजना E P S ninety five ही भारत सरकारने एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही योजना संघटित क्षेत्रातील कामगारांना निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा प्रदान करण्याच्या उद्देशाने तयार करण्यात आली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ई पी एफ ओ द्वारे या योजनेचे व्यवस्थापन केले जाते. योजनेची मुख्य वैशिष्ट्ये: किमान दहा वर्षांची सेवा पूर्ण केलेल्या कामगार कर्मचाऱ्यांसाठी पेन्शनची तरतूद, नियोक्ता आणि कर्मचारी यांच्याकडून नियमित योगदान, वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी निवृत्तीनंतर मासिक पेन्शन. प्रस्तावित बदल: पेन्शन पात्र वेतन मर्यादेत वाढ. सध्याच्या नियमानुसार E P S ninety five अंतर्गत पेन्शन पात्र वेतनाची कमाल मर्यादा पंधरा हजार आहे, परंतु नवीन प्रस्तावानुसार ही मर्यादा पंचवीस हजार पर्यंत वाढवण्याची योजना आहे. हा बदल अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. उच्च पेन्शन रक्कम. पेन्शन पात्र वेतन मर्यादा वाढल्याने कामगारांची मासिक पेन्शन रक्कम देखील वाढेल. उदाहरणार्थ, सध्याच्या नियमानुसार पंधरा हजार वेतनावर कमाल पेन्शन सात हजार पाचशे असू शकते आणि नवीन प्रस्तावानुसार पंचवीस हजार वेतनावर ही रक्कम बारा हजार पाचशे पर्यंत वाढू शकते. जीवनमानाच्या खर्चाशी सुसंगतता. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर उच्च पेन्शन रक्कम निवृत्त कामगारांना त्यांच्या दैनंदिन खर्चाला तोंड देण्यास मदत करेल. अधिक कामगारांना लाभ. उच्च वेतन मर्यादेमुळे आता अधिक कामगार या योजनेचा लाभ घेऊ शकतील, ज्यामुळे अधिक लोकांना सामाजिक सुरक्षा मिळेल. पेन्शन गणना नवीन पद्धत. प्रस्तावित बदलानुसार पेन्शनची गणना कशी केली जाईल हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. सरासरी वेतन. पेन्शनची गणना कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या साठ महिन्याच्या म्हणजेच पाच वर्षे सरासरी वेतनावर आधारित असेल. सेवा कालावधी. कर्मचाऱ्याने पूर्ण केलेल्या सेवेच्या वर्षाची संख्या देखील पेन्शनच्या रकमेवर परिणाम करते. गणना सूत्र: मासिक पेन्शन म्हणजेच सरासरी गुणिला सेवेची वर्ष बरोबर भागीला सत्तर. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचे सरासरी वेतन पंचवीस हजार असेल आणि त्याने पस्तीस वर्षे सेवा केली असेल तर त्याची मासिक पेन्शन पुढील प्रमाणे असेल: पंचवीस हजार गुणिला पस्तीस भागीला सत्तर म्हणजेच बारा हजार पाचशे रुपये. धन्यवाद.